मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत जिल्हा परिषद शाळा तिवसा येथे शिक्षण अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात जिल्हास्तरीय मूल्यांकन समितीने दिली धडक. तालुकास्तरीय मूल्यांकन समितीने निकषाच्या आधारे केली होती जिल्हास्तरावर निवड. जिल्हा परिषद शाळा तिवसा तालुक्यातही अव्वल. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे राज्यव्यापी अभियान जिल्ह्यात 7 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर पर्यंत राबवण्यात आले होते. यवतमाळ जिल्ह्यात विविध पंचायत समितीने केंद्रस्तर, तालुकास्तर समिती गठीत करून जिल्ह्यातील विविध शाळेतील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या राज्यव्यापी स्पर्धात्मक अभियानाचे मूल्यांकन करण्यासाठी विविध शाळांना भेटी दिल्या. यवतमाळ तालुक्यातही जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा तिवसा येथे दिनांक 14 सप्टेंबर रोजी शिक्षणाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात जिल्हास्तरीय मूल्यांकन समितीने अकस्मात भेट दिली आहे. जिल्हास्तरीय मूल्यांकन समितीमध्ये शिक्षण अधिकारी प्रकाश मिश्रा यांच्या नेतृत्वात उपशिक्षण अधिकारी नीता गावंडे, डॉक्टर शिल्पा पोलपेल्लीवार, कार्यक्रम अधिकारी धनंजय गव्हाणे यांच्यासह यवतमाळ पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी पोपेश्वर भोयर यांची उपस्थिती होती. जिल्हास्तरीय मूल्यांकन समितीने विविध निकषाच्या आधारावर मूल्यांकन केले. यामध्ये शाळेची रंगरंगोटी, शालेय स्वच्छता, अपलोड केलेल्या फोटो फाईल्स, भौतिक सुविधा, अभिनव उपक्रम, वर्ग सजावट, वृक्षारोपण, परसबाग, महावाचन, शालेय अभिलेखे, विद्यार्थी गुणवत्ता यांचा समावेश होता. विशेष म्हणजे जिल्हा परिषद शाळा तिवसा यवतमाळ तालुक्यातून सर्वाधिक गुण मिळवून प्रथम येण्याचा मान पटकावला व या शाळेची जिल्हास्तरीय निवड करण्यात आली होती. या जिल्हास्तरीय मूल्यांकन समितीने शाळेने राबवलेल्या विविध उपक्रमांची प्रत्यक्ष तपासणी केली व त्यांनी समाधान व्यक्त केले आहे. याप्रसंगी मुख्याध्यापक महेश जनबंधू, केंद्रप्रमुख दयाशंकर चितळकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष चव्हाण, उपाध्यक्ष कैलास राठोड, वीना काळे, विद्या गटलेवार, रवी खोडके, कविता मेश्राम, सुजाता विटकरे, शारदा लिंगलवार, सुधा भगत, कीर्ती राठोड, स्नेहल गरड, निशांत हांडे, चंदू खोडके यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे संचालन चंदू खोडके यांनी केले, तर उपस्थितांचे आभार मुख्याध्यापक महेश जनबंधू यांनी मानले.